धाकटे पंढरपूर अशी ओळख असलेल्या तीर्थक्षेत्र उमरज, तालुका कंधार, जिल्हा नांदेड येथे सत्तावीस फेब्रुवारीपासून ते सहा मार्च पर्यंत धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. एकशे आठ कुंडी विष्णुयाग यज्ञ सोहळा, भव्य दिव्य विठ्ठल रुक्मिणी मंदिराचे कलशारोहण सोहळा. या सोहळ्यात आंतरराष्ट्रीय कीर्तीचे कथाकार देवकीनंदन ठाकूर यांच्या वाणीतून भागवत कथेचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाला लाखोंच्या संख्येने भाविक येणार आहेत. या कार्यक्रमाला नांदेड जिल्ह्यातील सर्व प्रशासकीय यंत्रणा सज्ज राहणार आहे. मठाधिपती श्री संत महंत एकनाथजी महाराज, गुरु नामदेव महाराज यांच्या अधिपत्याखाली हा सर्व सोहळा पार पडणार आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी या सर्व धार्मिक कार्यक्रमाचा लाभ घ्यावा अशी विनंती महाराजांनी केली आहे.
उमरज येथे येत्या सत्तावीस फेब्रुवारी ते सहा मार्च या आठ दिवसामध्ये जे आपण उमरजला विष्णुयाग जे आपण उमरजला भव्य दिव्य असं मंदिर बांधलेलं आहे त्याच्या कलशारोहणानिमित्त कार्यक्रम ठेवलेला आहे. त्यामध्ये आठ दिवस सप्ताह आहे. त्या सप्ताहामध्ये श्रीमद भागवत कथा व अखंड हरिनाम सप्ताह आहे. त्यामध्ये कीर्तन महाराष्ट्रातील प्रसिद्ध कीर्तनकार आहेत आणि भागवतासाठी आंतरराष्ट्रीय कथाकार श्री देवकीनंदन ठाकूर वृंदावन धाम यांची सात दिवस कथा आहे. त्याचबरोबर एकशे आठ कुंडी विष्णुयाग यज्ञ आहे. त्या यज्ञासाठी वाराणसीहून ब्राह्मणवृंद येणार आहेत आणि त्याचबरोबर सप्ताहामध्ये अन्नदान पण होणार आहे, रक्तदान होणार आहे व आरोग्य शिबिर पण आहे.
गाव माझा न्यूज करिता वैजनाथ गिरी, कंधार, नांदेड.